मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का याची चर्चा गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगत असताना आता या दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याची ने मागणी धुळ्यातील मनसेच्या स्थानिक कार्यकर्त्यांकडून देखील केली जाते या पार्श्वभूमीवर आज धुळे शहरातील संतोषी माता चौकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांकडून बॅनर्स देखील लावण्यात आले असून राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र या अशा आशयाचे बॅनर्स सध्या धुळे शहरामध्ये चर्चेचा विषय ठरलाय धुळे शहरामधील संतोषी माता चौक परिसरामध्ये हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत आणि सध्या ते, ते नागरिकांचं लक्ष वेधून घेत असून दोन्ही नेत्यांमधील वादाची भिंत पाडून प्रेमाचा नवीन बंगला उभा राहावा तसेच महाराष्ट्र आणि मराठी बांधवांच्या हितासाठी दोन्ही नेत्यांनी एकत्र यावं अशी मागणी देखील मनसेच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी करण्यात आली आहे नमस्कार जय महाराष्ट्र मी शामक यार दादाभाई महाराष्ट्र सैनिक आणि मनसेचा मराठी भाषेचा एक महाराष्ट्राचा गुंड म्हटलं तरी चालेल अंतिम निर्णय साहेब घेतीलच परंतु एक व्यक्तिगत कार्यकर्ता म्हणून माझी एक अशी इच्छा आहे की दोघी ठाकरे कुंडु कुटुंबातील नाराजीची भिंत पडून नव्याने प्रेमाचा बंगला उभा राहावा अशी एक माझी इच्छा आहे आणि आपण जसंच बघितलं की सध्या तरी आपल्याला कधी वाटतही नव्हतं स्वप्नाती की राज आपलं भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा पवार गटाचे अजितदादा हे दोघी मांडीला मांडी लावून बसतील आणि सत्तेत एकत्र येतील पण बघा दे सत्ते ते सत्तेत एकत्र आले त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काही घडू शकतं आणि मला असं वाटतं दोघी बंधू एकत्र आल्याने महाराष्ट्राचं प्रगतीचं इंजिन मशाल घेऊन हाती फार वेगाने धावेल आणि महाराष्ट्राची प्रगती फार गती गतीने होईल आणि दोघींचे विचार सारखेच आहेत त्यांचा शिवसैनिक काय आणि आमचे महाराष्ट्र सैनिक काय आहेत आणि दोघींचे आदर्श देखील एकच आहे ते म्हणजे सन्मान्य बाळासाहेब ठाकरे त्याच्यामुळे देवाला हेच साकडं आहे की दोघे बंधूंनी एकत्र यावं महाराष्ट्राची प्रगती करावी आणि राहायलाविषयी अटींचा बरेच जण म्हणतायत जनताही म्हणते की अटी ठेवलेल्या आहेत उद्धव साहेबांनी काहीतरी राज साहेबांनी मुलाखतीत सांगितलं की मी एकत्र यायला तयार आहे एकत्र यायला महाराष्ट्राच्या समस्यांसमोर महाराष्ट्र फार मोठा आहे म्हणे आमच्या वैचारिक वादापेक्षा तर मला असं वाटतं त्यांच्या शंभर अटी तर आमची एकच अट हिंदुत्व सर्वप्रथम आणि मराठी भाषेला प्राधान्य आणि प्रगती महाराष्ट्राची बस एवढंच नमस्कार जय महाराष्ट्र